नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण भागवत एकादशी व्रताचे महत्त्व आणि त्याची पूजाविधी आणि कथा जाणून घेणार. प्रत्येक चंद्रमासातील शुक्ल आणि कृष्ण पक्षातील 11व्या तिथीला एकादशी म्हणतात. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी भागवत एकादशीचं व्रत केलं जातं. या दिवशी उपवास करतात. विष्णू देवाची पूजा करतात. एकादशीला ठेवलेला उपवास दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो. प्रामुख्याने वारकरी संप्रदायामध्ये एकादशीचं व्रत अगदी भक्तिभावानं पाळलं जातं. यंदा कृष्ण पक्षात एकादशीचे दोन भेद आले आहेत. स्मार्त एकादशी आणि भागवत एकादशी. ज्या पक्षात एकादशीचे दोन भेद येतात त्यात पहिल्या दिवशी स्मार्त एकादशी आणि दुसऱ्या दिवशी भागवत एकादशी असते. यंदा हा योग जुळून आला आहे. यातील पहिल्या येणाऱ्या स्मार्त एकादशीला नाव असतं, पण भागवत एकादशीला नाव नसतं. आता आपण पाहू वारकरी संप्रदायात भागवत एकादशीचे महत्त्व. वारकरी संप्रदायात भागवत एकादशी नियमाने साजरी करतो. विष्णुदेवाचे भक्त पण भागवत एकादशीच्या दिवशी उपवास ठेवू शकतात. या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करून बहुतेक विष्णू भक्त दिवसभर उपवास करतात. भागवत एकादशी व्रत हे पूर्ण नियम आणि श्रद्धेनं केलं जातं. या व्रताच्या प्रभावामुळे मोक्षप्राप्ती होते असं म्हणतात. भागवत एकादशीला केलेल्या व्रतामुळे अश्वमेध यज्ञ, घोर तपस्या, तीर्थस्नान आणि दान या सर्वांपासून मिळणाऱ्या पुण्यापेक्षाही जास्त पुण्य मिळते असं म्हणतात. आता पाहू भागवत एकादशीची पूजाविधी. भागवत एकादशीच्या दिवशी पहाटे उठून अंघोळ करून चांगले कपडे परिधान करा. नंतर पूजा करण्यासाठी एक चौरंग तयार करा. चौरंगावर पिवळ्या रंगाच्या वस्त्रावर विष्णुदेवाची मूर्ती किंवा फोटो ठेवा. विष्णुदेवाची फळं, फुलं, नारळ, पान सुपारीने पूजा करा. पूजेनंतर विष्णुदेवाची आरती करा. विष्णुदेवाला नैवेद्य अर्पण करा. आता आपण पाहू एकादशी व्रताचे महत्त्व. एकादशी व्रत केल्यास भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. यासोबतच घरात सुखसमृद्धी नांदते. एकादशीच्या दिवशी विष्णूंची पूजा केल्याने अधिक फलप्राप्ती होते. भक्तांवर श्रीहरी विष्णूंची कृपा कायम राहते. लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि धनसंपत्तीत वाढ होते.
स्मार्त एकादशी. जे लोक घरगुती जीवन जगतात आणि श्री गणेश, शिव, विष्णू, सूर्य आणि दुर्गा या पाच देवांचे उपासक आहेत आणि वेद पुराणांचे वाचक आहेत, आस्तिक आणि गृहस्थ आहेत त्यांना स्मार्त म्हणतात. एकादशीला श्रीहरी विष्णूची पूजा व पूजा केली जाते. तसेच वैष्णव म्हणजे ते लोक जे संन्यास घेऊन धर्मगुरूंकडून विधिवत दीक्षा घेतल्यानंतर कपाळावर टिळक, गळ्यात तुळशीची माळ आणि तप्त मुद्रेने शंखचक्र आपल्या अंगावर कोरलेले असते आणि घरगुती जीवनापासून दूर राहून भगवंतांच्या मार्गाचा अवलंब करतात. वैष्णव धर्म पंथाचे प्राचीन नाव भागवत धर्म आहे. त्यास पंचरात्र संप्रदाय असेही म्हणतात. ज्यांच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी शक्ती, ज्ञान, सामर्थ्य, ऐश्वर्य, वीर्य आणि तेज आहे त्यांना भागवत म्हणतात. म्हणून जेव्हा जेव्हा एकादशी 2 दिवसांवर येते तेव्हा पहिला दिवस स्मार्त आणि दुसरा दिवस भागवत एकादशी असतो, जो वैष्णव संप्रदायातील लोक साजरी करतात. आता आपण पाहू भागवत एकादशीची कथा. भाद्रपद कृष्ण एकादशीच्या कथेनुसार प्राचीन काळी हरिश्चंद्र नावाच्या चक्रवर्ती राजाने राज्य केले. काही कर्मामुळे त्याने आपले सर्व राज्य आणि संपत्ती सोडून दिली आणि आपली पत्नी, मुलगा आणि स्वतःलाही विकले. तो राजा चांडालाचा सेवक बनला आणि सत्याला धरून मृतांची वस्त्रे परिधान करत राहिला. पण तो कोणत्याही प्रकारे सत्यापासून दूर गेला नाही. अनेक वेळा राजा चिंतेच्या समुद्रात बुडून जायचा आणि मनात विचार करू लागला की मी कुठे जाऊ, काय करू जेणेकरून माझा उद्धार होईल. अशा रीतीने राजाची बरीच वर्षे गेली. एके दिवशी राजा याच चिंतेत बसला असताना गौतम ऋषी आले. त्याला पाहून राजाने त्यांना नमस्कार केला आणि आपली संपूर्ण दुःखाची कहाणी सांगितली. हे ऐकून ऋषी गौतम म्हणाले, हे राजा, तुझ्या भाग्यामुळे आजपासून 7 दिवसांनी भाद्रपद एकादशी येणार आहे. तू तिचे व्रत नीट पाळावे. या व्रताच्या पुण्यप्रभावाने तुमची सर्व पापे नष्ट होतील. हे राजाला सांगून त्याच क्षणी गौतम ऋषी अदृश्य झाले. त्यांच्या म्हणण्यानुसार एकादशीच्या आगमनानिमित्त राजाने विधिव्रत आणि जागरण केले. त्या व्रताच्या प्रभावाने राजाची सर्व पापे नष्ट झाली. आकाशातून वाद्ये वाजू लागली आणि फुलांचा वर्षाव सुरू झाला. त्याने आपला मृत मुलगा जिवंत पाहिला आणि त्याची पत्नी कपडे आणि दागिन्यांसह पूर्ण झाली. व्रताच्या प्रभावामुळे राजाला त्याचे राज्य परत मिळाले. शेवटी ते कुटुंबासह स्वर्गात गेले. हे सर्व एकादशीच्या प्रभावामुळे घडले. म्हणून जे लोक हे व्रत नीट पाळतात आणि रात्री जागरण करतात त्यांची सर्व पापे नष्ट होतात आणि ते शेवटी स्वर्गात पोहोचतात. या एकादशीची कथा नुसती ऐकल्याने अश्वमेध यज्ञाचे फळ मिळते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.